नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे इराणचे बादशाह आयातुल्ला खोमेनी यांचं भारताशी खरंच नातं आहे का? सध्या बऱ्याच सोशल मीडियावर याच्यावर चर्चा चालू आहे, म्हणून आपण सुद्धा दोन चार दिवस याच्याकरता वेळ घेतला आणि त्यानंतर आपल्याला जी माहिती या ठिकाणी प्राप्त झाली अस्सल साधनाच्या आधारे, त्यानुसार जे इराणचे जे बादशाह आहेत सध्याचे, तर ते भारताशी कसा संबंध आहे याचा या ठिकाणी अगदी सविस्तरपणे आढावा घेतलेला आहे. त्याच्याकरता संदर्भ साधनं वापरले, त्यामुळे शेवटपर्यंत आपल्या सोबत राहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचनासुद्धा द्या. तर आपल्या या असणाऱ्या पोस्ट करता आपण नेहमीप्रमाणे जे काही संदर्भ वापरतो तर त्याच्यामध्ये तीन चार पुस्तकाचा संदर्भ आपण घेतलेला आहे. गुगलवर जाऊन आपण ही पुस्तकं सर्च करू शकता. तर त्यातलं पहिलं आहे Middle East Leaders Ayatollah Khomeini. तर ते पुस्तक एडवर्ड विलेट यांनी लिहिलेलं आहे, म्हणजे ते परदेशी लेखक आहेत. दुसरं जे पुस्तक या ठिकाणी आहे तर ते आहे खोमेनियन वॉरियर मेहरान रियाझटवी यांचं हे पुस्तक आहे. त्यानंतर तिसरं पुस्तक आपण घेतलेलं आहे तर ते आहे बहार ज्योत्स्ना लाल यांचं पुस्तक आहे. आणि चौथं पुस्तक न्यूयॉर्कमधलं एक जर्नल आहे, स्पीड लेवल जर्नल न्यूयॉर्कमधलं, तर त्याच्यातून ही माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. तर त्या माहिती घेतल्यानंतर आपल्याला दिसून आलं की आत्ता जे इराणचे जे बादशाह आहेत तर त्यांचे जे पूर्वज होते किंवा त्यांचे ज्याला आपण पंजोबा म्हणता येईल, तर ते पंजोबा खरंच भारतामध्ये या ठिकाणी राहत होते, अशा प्रकारची माहिती या ठिकाणी उपलब्ध झाली या सर्व. आणि ही पुस्तकं फार अगोदर लिहिली गेलीत, आता या युद्धाचा याच्याशी काही संबंध नाही. पण नेमकी ही काय भानगड आहे तर त्याचं थोडक्यात विश्लेषण करत असताना आपल्याला असं दिसतंय की उत्तर प्रदेशातल्या आजचा जो बाराबंकी जिल्हा आहे तर त्यातलं शिरोही गौसपूर नावाचा जो तालुका आहे तर त्या तालुक्यातलं किंतूर नावाचं गाव आहे. तर या किंतूर गावामध्ये सतराव्या शतकामध्ये अठराव्या शतकाच्या सुरुवातीलाच या ज्याला आपण ऑटोमन साम्राज्य ज्याला म्हणता येईल तर त्या परिसरातून इराक, इराण या परिसरातून इथं यांचं जे काही मूळ घराणं या भारतामध्ये आलं. अवध आजचं त्यावेळचं साम्राज्य होतं अवधचं साम्राज्य, म्हणजे मोगलांची उतरता काळा लागली होती आणि अवध ह्या स्वतंत्र त्या ठिकाणी होता. तर अशा वेळेला आपल्याला या ठिकाणी दिसतंय की इथं तिथून काही जी काही स्थलांतरित मुस्लिम होत होते त्याच्यामध्ये सु-, त्याच्यामध्येच सय्यद अहमद मुसावी यांचा मूळ पुरुष मानला जातो, जो किंतूर गावामध्ये राहतोय. तर त्यांचं नाव आहे सय्यद अहमद मुसावी. त्यांचा जन्म झाला सतराशे नव्वदला.
धार्मिक शिक्षण त्याचबरोबर मौलवी यामुळे त्यांचा इथं असणाऱ्या समाज माणसावर किंवा उत्तर प्रदेशमधल्या या परिसरावर त्यांचा पगडा होता. जिथं हे घराणं राहत होतं तर ते तो सुद्धा आपल्याला आज वाडा किंवा तो परिसरसुद्धा आज आपल्याला दाखवला जातो, ज्याला आपण मुसावी परिसर म्हटला जातो. तर त्याच्यामध्येच ज्यावेळेस त्यांना जसं धार्मिक यात्रा करतात मुस्लिमामध्ये मक्का मदिना वगैरे, तसं त्या असणाऱ्या सय्यद अहमद मुसावी यांनी अठराशे तीसला त्यांचं वय चाळीस होतं, तर त्यावेळेला अवधचा जो नवाब आहे याच्याबरोबर धार्मिक पर्यटन त्या ठिकाणी करायचं ठरवलं आणि त्याच्यानुसार ते इराक या ठिकाणी गेले. आणि इराकला गेल्यानंतर तिथं काही दिवस ते त्यांचा जे शिक्षण असेल ते ते शिक्षण इराकमध्ये झालं. बगदाद वगैरे त्या कालखंडातली प्राचीन अशा प्रकारची शिक्षणाची धार्मिक शिक्षणाची केंद्र होती. आणि तिथंच राहत असतानाच त्यांना जो तिथला एक इराण आणि इराक हे लगतची राष्ट्र आहेत, तर तिथं असणाऱ्या या इराकच्या एका माणसाने त्यांना सांगितलं की आपण आता इराणमधल्या जो परिसर असेल त्या ठिकाणी चला. म्हणजे त्यावेळेला इराक इराण जसं भारत पाकिस्तान आहे तसं ते काही वेगळा प्रकार त्या कालखंडामध्ये नव्हता. आणि त्यामुळं म्हणजे हे जे काही सय्यद अहमद जे होते तर त्यांना जो माणूस त्या ठिकाणी भेटला त्यानं आपल्या असल्या इराण भागामध्ये नेलं आणि तिथं इराणमध्ये नेल्यानंतर जो तिथला जो भाग आहे खमेन, तर तिथं त्यांना राहायला वस्ती वगैरे करून दिली. आणि त्यामुळं त्यांनी आपला एक मोठा वाडासुद्धा या असणाऱ्या भागामध्ये बांधलेला आपल्याला दिसतो. तर तिथं गेल्यानंतर या गावामध्ये गेल्यानंतर त्यांचं धार्मिक शिक्षण मौलवी, त्यामुळे या असणाऱ्या सय्यद घराण्याला लगेचच प्रतिष्ठा त्या ठिकाणी प्राप्त झाली. म्हणजे सय्यद अहमद मुसावी त्यांचे मूळ पुरुष, तर त्यांना प्रतिष्ठा प्राप्त झाली. आणि प्रतिष्ठा प्राप्त झाल्यानंतर त्या परिसरामध्ये छान अशा प्रकारचं ते काम करायला लागले. तर हे काम करत असतानाच त्या कालखंडामध्ये जो इराण आहे तर इराणवर मागच्या अडीच हजार वर्षापासून तिथं राजेशाही होती. तर राजेशाही असताना आता सय्यद अहमदचं वैशिष्ट्य अशा प्रकारचं होतं, तर ते वेगळ्या प्रकारचे जे कला वगैरे किंवा लेखनकला याचा त्यांना फार जानकारी होती. त्यामुळं शेर शायरी, त्यामुळं आपल्या नावामागं ते हिंदी लावायचे. म्हणजे हा एक संदर्भ इथं महत्त्वाचा आहे. सय्यद अहमद मुस्तफा हिंदी असं त्यांचं नाव होतं. मात्र तिथं गेल्यानंतर त्यांचा जो मुलगा जन्माला आला त्यांचं नाव आहे सय्यद मुस्तफा, यांनीसुद्धा चळवळीमध्ये छान अशा प्रकारचा भाग त्या ठिकाणी घेतला. आणि भाग घेतल्यानंतर तिथं जी काय उठाव व्हायला लागले, तिथं टोळ्याचं राज्य होतं, तर त्या टोळ्याच्या राज्यामध्ये एकोणीसशे तीन साली सय्यद मुस्तफाचं याच्यामध्ये अंतर्गत भांडणातून हत्या करण्यात आली आहे. आणि त्यानंतर मुस्तफाचा जो मुलगा होता त्याचं नाव होतं रुहुल्ला, सय्यद रुहुल्ला. तर हे रुहुल्ला म्हणजे त्या कालखंडातलं आयातुल्ला म्हणजे सर्वोच्च अशा प्रकारची एक पदवी होती, तर ती पदवी रुहुल्ला या ठिकाणी मिळाली. प्रत्येक पिढीमध्ये त्यांच्यातला जो वारसा होता तर तो शिक्षणाचा वारसा फार छान अशा प्रकारचा होता. त्यामुळं रुहुल्ला आताउल्ला या नावाने ते ओळखायला लागले. आता महत्त्वाचा मुद्दा होता की जे आले होते या ठिकाणी सय्यद अहमद त्याला हिंदी शब्द होता, मात्र मुस्तफापासून इथं आल्यानंतर यांनी तो शब्द जाऊन यांच्यातला हुसेन ते गावावरून, खोमेन गावावरून ते खोमेनी लावायला लागले. त्यानंतर खोमेनी त्यांच्या नावामध्ये हा बदल झालेला आपल्याला दिसतो. तर रुहुल्ला जे होते आता ज्याचा आपण चर्चा करायला लागलो होतो, तर त्या परिसरातलं एक मोठं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी होतं. बगदाद या ठिकाणी जाऊन त्यांनी फार शिक्षण घेतलं. तिथं जी काही राजेशाही चालली होती त्याच्यावर त्यात उठाव करायला सुरुवात केली. मात्र तिथल्या राजानं या रुहुल्ला यांना हद्दपार केलं. मात्र तरीसुद्धा त्यांच्या विचारावर इराणमध्ये फार मोठा अशा प्रकारचा वर्ग तयार झाला आणि त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली त्या ठिकाणी क्रांती झाली, अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीला, आणि ती क्रांती होऊन रुहुल्ला या ठिकाणी आले. परत चौदा वर्षाच्या विजनवासानंतर इराणमध्ये आले. तोपर्यंत ते फ्रान्स, इंग्लंड या भागात राहत होते आणि एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशीला परत आल्यानंतर बघा जे भारतातून या ठिकाणी गेले होते, स्थलांतरित झालेले जे घराणं होतं सय्यद अहमद, तर ते आता आयातुल्ला खोमेनी म्हणून ते सत्तेवर त्या ठिकाणी बसलेले आहेत. तर अशा रीतीने एकंदर ते सत्तेवर बसले, म्हणजेच आपल्या इथं राहणाऱ्या यांची सत्ता त्या ठिकाणी आली आणि त्यांचं लगेचच थोड्याच दिवसामध्ये निधन झालं. आणि निधन झाल्यानंतर आज आपल्याला जे सत्तेवर दिसत आहेत तर ते आहेत आयातुल्ला अली खोमेनी, जे आज आपल्याला दिसत आहेत. त्यांचंही वय जवळपास ऐंशी झालेलं आहे. मात्र हे घराणं ज्यांचा मूळ पुरुष या ठिकाणी सय्यद अहमद मुसावी जे होते, तर ते मुसावी हा या घराण्याचा मूळ पुरुष आहे, हे आपल्याला कागदपत्रे त्या ठिकाणी दिसतंय. आज जे किंतूर जो गाव आहे तर त्या किंतूर परिसरामध्ये त्यांचा मुसावी नावाचा वाडा आहे किंवा हा परिसर सांगितला जातो. आणि हा सांगितल्यानंतर आपल्याला जी काही इतिहासाचे संदर्भ त्या ठिकाणी दिसत आहेत, आज असणारे आयातुल्ला अली खोमेनी यांचा जो मूळ पुरुष होता तर तो मूळ पुरुष म्हणजेच सय्यद अहमद मुसावी हे आजच्या उत्तर प्रदेशमधील किंतूर गावचे, बाराबंकीच्या जिल्ह्यातल्या किंतूर गावचे रहिवासी होते. याच्यावरून, या पुस्तकावरून, या संदर्भ साधनावरून आपल्याला शिक्कामोर्तब करता येतं. त्यामुळं इराणचा आजच्या असणाऱ्या राजाचा मूळ पुरुष भारतामध्ये राहत होता हे आपल्याला या ठिकाणी सांगावं असं वाटतंय. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.